दयानंद शिक्षण संस्थेत उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 या विषयावर संवाद साधला.
दयानंद शिक्षण संस्थेतर्फे गुरुवारी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 या विषयावर उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी महाविद्यालयाच्या वेलणकर सभागृहात विद्यार्थ्यांशी संवाद साधला. या प्रसंगी व्यासपीठावर दयानंद शिक्षण संस्थेचे स्थानिक सचिव डॉक्टर महेश चोप्रा, प्रशासक डॉक्टर VP Ubale, आई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन डांगरे, भाजपच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर, उच्च व तंत्र शिक्षण विभागाचे संचालक डॉक्टर अजय कुमार जाधव, DBP Dayanand शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SB Kshirsagar, Dayanand वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SV Shinde, DBF Dayanand कला व शास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर BH Damji आदी उपस्थित होते. याप्रसंगी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांना सत्यार्थ प्रकाश ग्रंथ, नॅपकिन बुके, शाल, पुष्पहार देऊन दयानंद शिक्षण संस्थेतर्फे सन्मान करण्यात आला. मंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, इसवी सन 12व्या शतकात स्थापन झालेले ऑक्सफर्ड हे जगातील पहिले विद्यापीठ असल्याचे आपल्याला सांगितले जाते, परंतु त्याच्या 800 वर्षांपूर्वी भारतात नालंदा विद्यापीठाची स्थापना झाली होती आणि जगभरातील विद्यार्थी शिक्षणासाठी भारतात येत होते. भारतीय ज्ञान परंपरा अतिशय समृद्ध असून या परंपरेत पारंपरिक शिक्षणाबरोबरच संगीत, क्रीडा, योगासन, कौशल्य विकास आदींचा समावेश आहे. हीच परंपरा पुढे नेण्यासाठी राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 मध्ये विविध घटकांचा समावेश करण्यात आला आहे. विद्यार्थ्यांनी AI, संगणक, तंत्रज्ञान यांच्यासोबतच योग, कौशल्य विकासही आत्मसात करावा असा हेतू बाळगून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतातील नव्या पिढीसाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 लागू केले आहे. या धोरण अंतर्गत देशभरात 42 लाख विद्यार्थ्यांचे क्रेडिट अकाउंट तयार झाले असून शिक्षणाबरोबरच गायन, अभिनय, संगीत, कौशल्य विकास आणि इतर नाविन्यपूर्ण शिक्षण घेताना विद्यार्थ्यांच्या क्रेडिट अकाउंटमध्ये क्रेडिट जमा होणार आहे. याचा उपयोग विद्यार्थ्यांना पुढील काळातील शिक्षणासाठी होणार आहे, असेही मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे डॉक्टर VP Ubale यांनी प्रास्ताविक केले. डॉक्टर रेवा कुलकर्णी यांनी सूत्रसंचालन तर डॉक्टर SB Kshirsagar यांनी आभार प्रदर्शन केले.